To you, happy birthday to you, happy birthday to you Mahendra Bhau, happy birthday to you.
पासून या मोहण्यामध्ये मी अनेक वेळेला, शंभर वेळेला आलेलो आहे. मोहनाचा जो परिसर आहे, हा परिसर पॅन्थरच्या काळापासून माझ्या पाठीशी अत्यंत उभा राहिला. तर आपण कदाचित माझ्या पाठीमागे उभे राहिला नसता. महेंद्र गायकवाड सारखा अत्यंत डॅशिंग असणारा नेता, या भागामध्ये स्वतःची ओळख करून देणारा, आपल्या समाजावर अन्याय झाला तर सातत्यानं आवाज उठवणारा आणि कल्याण डोंबिवलीच्या महानगरपालिकेमध्ये किती वेळेला निवडून आला? तीन वेळेला. तीन वेळेला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये निवडून आलेला नगरसेवक आणि आपल्या सर्वांचा लाडका नेता आहे. आज अचानक त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं येथे मोहण्याला येण्याची संधी मिळाली आणि माझ्या अत्यंत जवळचा असणारा कार्यकर्ता आणि ज्याचे मी अनेक वर्षांपासून केलेले आहेत लाड, ज्याचे मी अनेक वर्षापासून केलेले आहेत लाड, त्याचं नाव आहे महेंद्र गायकवाड. महेंद्र गायकवाड अत्यंत ऍक्टिव्ह असणारा अशा पद्धतीचा नेता आहे, भाषण न करणारा, भाषणबाजीवर विश्वास न ठेवता फक्त कामाच्या या भगिनी, सगळे बांधव, सगळे तरुण मित्र इथे उपस्थित आहेत. त्यामुळं महेंद्रला वाढदिवसाला त्यांच्या घरामध्ये येऊन शुभेच्छा देण्याची संधी मिळाली, कारण या सगळ्या मोहण्यामध्ये आहे महेंद्र गायकवाड यांची आंधी. या मोहण्यामध्ये आहे महेंद्र गायकवाड यांची आंधी, म्हणूनच मला मिळालेली आहे Delhi मध्ये मंत्रिपदाची संधी. तर आपल्यासारखे लोक माझ्या पाठीशी जर नसते तर Delhi च्या तख्तावर जाण्याची संधी मला मिळाली नसती. त्यामुळे आज या ठिकाणी मी महेंद्रला शुभेच्छा देतो आणि पुन्हा कॉर्पोरेशनच्या निवडणुकीमध्ये तो कॉर्पोरेटर होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. चला.
To you, happy birthday to you, happy birthday to you Mahendra Bhau, happy birthday to you.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।